तर इथे एकदम मऊसूत, सुगंधी आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा हलकोवा तयार आहे. ही मिठाई तुमच्या पाहुण्यांसाठी, खास पाहुण्यांसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी सुद्धा एकदम परफेक्ट परफेक्ट आहे. तर नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण हलकोवा रेसिपी पाहणार आहोत. मैद्याची खूप साधी सोपी मिठाई आहे जी मऊसूत होते, तोंडात टाकताच विरघळते, अशी पटकन होणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी, अगदी आपल्या शाळेच्या पुढे सुद्धा भेटत होती, ही मिठाई आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
तर इथं आपण मैद्याची मिठाई बनवतोय आणि त्यासाठी मी कढई घेतली. कढई मुद्दामून मोठी घ्यायची कारण हलवता येतं. तर इथं मी मैद्याची मिठाई बनवण्यासाठी शंभर ग्रॅम तूप घेतले. व्यवस्थित मेल्ट करायचं, गरम करायचं. इथं मी दोनशे ग्रॅम मैदा घेणार आहे, त्याच्यासाठी मी शंभर ग्रॅम तूप घेतले. तर इथं मी शंभर ग्रॅम तूप घेतलं होतं, ते व्यवस्थित गरम झाले. त्याच्यानंतर मी याच्यात दोनशे ग्रॅम मैदा ॲड करते. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर ॲड करायचा, आधी ॲड करायचा नाही. तर चला मी ॲड करून घेते. तर या पद्धतीने गॅस बारीक करायचा. एकदा मैदा वाढ तुम्ही ॲड केल्यावर, मैदा ॲड केल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली हलवायचा आहे, बिलकुल सोडायचा नाही. आणि जो तोपर्यंत मैदा तुम्हाला परतून घ्यायचा आहे जोपर्यंत मैदा तुमची ही साईडची कढई सोडत नाही तोपर्यंत. तर चला मैदा परतून घेऊया. बरं, मैदा परतताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्याचा कलर नाही चेंज झाला पाहिजे. तर चला परतून घेऊया. तर इथे मी मैदा एकदम बारीक गॅसवर हा परतून घेते एकदम व्यवस्थित. तर पहा या पद्धतीने शक्य तेवढा बारीक गॅस करायचा आणि परतून घ्यायचा. मैदा ॲटोमॅटिक तुमची कढई सोडतो आणि याला तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा बारा मिनिट तरी कमीत कमी तरी लागतात. तर चला मी हे परतून घेते कंटिन्युअसली. तर हे पहा, इथं मी हा मैदा भाजून घेतलाय व्यवस्थित. आणि तुम्ही नोटीस करताय का मैदा आता नाही का त्याचं तूप सोडायला लागलाय. त्या टायमाला तुमचा मैदा हा भाजत आलेला असतो, पण कलर चेंज झालेला नसतो मैद्याचा. तर कलर चेंज न करताच आपल्याला कंटिन्युअसली आणखी एक एक दोन मिनिट तरी भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो पूर्ण कढई सोडत नाही तोपर्यंत. तर चला भाजून घेऊया मिनिटभर आणखी. तर पहा इथं माझा मैदा व्यवस्थित भाजून झालाय आणि मैदा नाही का ॲटोमॅटिक कढई सोडतोय, पहा या पद्धतीने. तर इथं मी आणखी एक मिनिटभर आणखी असंच परतून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे आपण. आता तुम्ही साखर न गरम ह्याच्यात पण टाकू शकता, पण फार मेल्ट होते ती आणि परत सेटिंग करायला उशीर लागतो किंवा वेळ लागतो आणि व्यवस्थित सेट होण्याला थोडासा प्रॉब्लेम होतो. तर आता हा आपला जो मैदा आहे व्यवस्थित परतला गेला आहे. तर याला मी साईडला काढून ठेवणार आहे एक दोन मिनटं. कढईतच ठेवलं तरी चालेल, पण खूप घाई असेल तर साईडला एका बाउलमध्ये काढून ठेवायचा आणि मग आपण याच्यात बाकीच्या गोष्टी ॲड करणार आहोत. तर चला मी याला साईडला काढून ठेवते पाच ते दहा मिनिटासाठी, जेणेकरून थोडासा हात घालण्याइतपत तो गरम असावा. खूप गरम याच्यात साखर ॲड करायची नाही, तुमचा हात घातला पाहिजे तुम्ही त्याच्यात, एवढा तो गरम असावा.
आता पहा, नॉर्मली चमचा जिथून तुम्ही फिरवताय तिथून तुमचा मैदा सहज कढई सोडून देतोय या पद्धतीने. तर हे व्यवस्थित भाजलाय मैदा. तर चला आता मग एक दहा मिनटं वाट पाहूया थंड होण्यासाठी. तर इथं हा माझा मैदा आहे ना तो थंड झालाय आणि पहा हात जातोय माझा. तर त्या टायमाला आपण साखर ॲड करणार आहे. आता एक लक्षात घ्या, मी कढईत ठेवलंय पण मी थंड होण्यासाठी सुद्धा कंटिन्युअसली हलवलंय, त्याला मी थांबले नाही आहे बिलकुल एका जागी. जर तुम्ही कढईत ठेवून हलवलं नाही तर तो परतत राहणार, कारण कढई गरम असते आणि तुपाचं टेम्परेचर पण खूप जास्त असतं. जर तुम्ही साईडला काढलं तरीसुद्धा हलवावं लागणार, कारण इतक्या सहजासहजी ते थंड होत नाही. दहा मिनटं पंधरा मिनटं त्याच्यातच जातात ते थंड करण्यात मिश्रण साखर टाकायच्या आधी. तर आता मी याच्यात नाही का तुम्ही श दोनशे ग्रॅम जेव्हा मैदा घेतला होता, शंभर ग्रॅम जेव्हा तूप घेतलं होतं तेव्हा मी सव्वाशे ग्रॅम साखर टाकते, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम. तर एक लक्षात घ्या, साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे मिक्स करते या पद्धतीने. आता बघा मी कढईला सुद्धा इझिली हात लावू शकते. हे मिक्स करून घेते मी. थोडंसं गरम असताना मी साखर मिक्स केली आहे, पूर्ण थंड असताना सुद्धा नाही. तर आता ही साखर व्यवस्थित मी मिक्स केली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे इथे थोडीशी वेलची पूड आहे, तुमच्याकडे केवढा इसेन्स पण असेल तरी ते टाकलं तर चालतं. एक दोन ड्रॉप, एक किंवा दोन इनफ होतो. आणि केवढा इसेन्स टाकणार असाल तर तर इथं मी हे मिक्स करून घेतले. आता आपण हे सेट करणार आहोत. चला तर मग सेट करून घेऊया. व्यवस्थित मिक्स केलं आहे साखर आणि आपली हे वेलची पूड, त्या टायमाला आपण सेट करून घेणार आहोत तिला. तर इथं बर्फी सेट करण्यासाठी मी ते एक प्लेट घेतली आहे, त्याला व्यवस्थित तूप लावून घेतले. आता तो जे आपले बर्फीचं आहे हलवा तो साईडला काढून घेते मी आणि व्यवस्थित पसरायचा. तर इथं मी सगळं काढून घेते ते मिश्रण बर्फीचं. तर आता इथे हे सेट झालंय. इवन तुम्ही घेतलं ना आणि थोडंसं हलवलं ना तरी सेट होतं, म्हणजे व्यवस्थित एक संध पसरलं जातं. आता मी ह्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूटचे काप टाकते जे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर हे ड्रायफ्रूटचे काप मी सगळीकडे पसरते. आता जर तुम्ही कट करायला गेला ही बर्फी तर एवढी व्यवस्थित कट होत नाही. तर काय करायचं, सुरुवातीला पाच मिनिटभर तुम्हाला ही नाही का फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायची आहे. पाच मिनिटानंतर थोडंसं थिक होतं, थोडंसं किंचितसं, तेव्हा तुम्हाला काढायची आहे आणि तेव्हा कट करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा बाहेर काढाल पूर्ण बर्फी तेव्हा त्याला कट करायला त्रास होणार नाही. जर तुम्ही पूर्ण थंड झाली आणि मग कट करायला गेला तर त्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं थोडंसं तर हे पाच मिनिटभर पाच मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण हे कट करून घेणार आहे. चला तर मग, तर आता इथं बर्फी थोडीशी सेट झाली आहे आणि मी कट करायला लागली आहे, जेणेकरून परत इझिली ती कट व्हावी आपल्याला. याच्यासाठी थोडेसे लाईन्स मारून घेते जेणेकरून परत व्यवस्थित कट व्हावी.
या पद्धतीने तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही कट करू शकता. आता एक लक्षात ठेवा, बर्फी अजून एवढी सेट नाही झालेली, थोडीशी सेट झाली आहे. त्या टायमाला मी हे करते जेणेकरून परत आपल्याला ते सोपं जावं या पद्धतीने. तर उभे मारलेत, आडवे पण मारून घेते. तर मी इथं हे कट करून घेतलेत. तर पहा तुम्हाला अस्पष्ट दिसतात ते, तरीसुद्धा हे इझी जातं कट करणं जेव्हा तुमची पूर्णपणे बर्फी सेट होते. तर इथं ही आपली बर्फी तयार आहे आणि मी हिला थोडंसं लूजसुद्धा केलं आहे. तुम्हाला एक काढून दाखवते मी कशी झाली याच्यातली. तर एक मिनिट. तर हे पहा या पद्धतीने. आता हे ना ऑलरेडी आपण कट केले, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं ब्रेक केलं की बर्फी व्यवस्थित निघते. तर पहा किती सुरेख झाली आहे, टेक्स्चर पहा या पद्धतीने. तर चला सगळी बर्फी मी साईडला काढून घेते. तर इथे एकदम मऊसूत, सुगंधी आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा हलकोवा तयार आहे. ही मिठाई तुमच्या पाहुण्यांसाठी, खास पाहुण्यांसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी सुद्धा एकदम परफेक्ट परफेक्ट आहे. तर नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.